सचिन भाऊ जगताप हे सुद्धा महाराष्ट्र शासनाचे आहेत जगतापुंबाला मारकुरी संपदाची मोठी परंपरा लाभलेली आहे जगताप परिवाराची ही मोठी परंपरा सक्षमपणे अरुण काका जगताप साहेबांचे सर्वांना विनंती की पुढे घेऊन जात असताना का व्हायचं संग्रम भाऊ जगताप सचिन भाऊ जगतापफॉर्म वरती फक्त व्हीआयपीज असतील कुस्तीच्या प्लॅटफॉर्म वरती फक्त व्हीआयपीज असतील मी सर्वांनी रोहदास एकच मिनिट महेंद्र गायकवाड सोलापूर विरुद्ध साकेत यादव परभणी माती विभागाची अंतिम फेरीची लढा आपल्या पुढे सुरू होत आहे यातला विजेता जाती विभागाच्या विजेता बरोबर महाराष्ट्र केसरी किताबाच्या दोन हजार पंचवीस टायटलसाठी लढे सरपंच रोहिदास आमले आखाडा प्रमुख आशिष आणि आणि जच्छ भूमिकेत एकेरीपटाची पकड करण्याचा प्रयत्न ेत यादव ताबा मिळलो दोन गुणांची वसुली सरपंचा इशारा कुस्ती खऱ्या स्थितीमध्ये मध्यावर चालू पहिला खाली भाषा खाली भाषा शून्य दोन खाली भाषा हिंद केसरी पहिला निगेश भाऊ डोके आक्रमक झाला महेंद्र योगेश भाऊ तू हे गुणाची नोंद नाहीये सरपंच सूचना देत आहेत महेंद्र गायकवाड गुरु साकेत यादव सोलापूर परभणी दोन हजार पंचवीस च्या महाराष्ट्र केसीची ताबाला गवसणी घालण्यासाठीची माती विभागाची एक कडवी झुंडा ताबा मिळवण्याचा प्रयत्न तितक्या चपळतेने साकेत यादव निघून आलाय शून्याची गुणाची नोंद नाहीये गुण भर शून्य दोन प्रेक्षणीय लढत चालू आहे ऐका पृथ्वीराज महाल ताबोतोब मॅट वरती या भगवान आणि शिवराज राक्षसी दूकाशमध्ये ताबडतोब मॅड वरती या कुस्तीची भोंडी बाबा सुहास महाराष्ट्र सोलापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतोय तर वाईल्ड कार्ड द्वारा परभणीकडून प्रतिनिधित्व करत असलेला साकेत यादव एक तुल्य तुल्यबळ लढा वरिष्ठ राष्ट्रीय स्पर्धेमध्ये महाराष्ट्राला पथक मिळवून दिलेला साकेत बाहुलबली नावानं जो कुस्ती क्षेत्रामध्ये कुस्ती संगीनांच्या तळ्यातला गाईक ताईत असलेला महेंद्र गायकवाड खेम्याची पकड ताबा मिळवण्याचा प्रयत्न करतो महेंद्र परंतु तितक्याच सपातेनं साकेत यादव दरम्यान कुस्ती आकारण्याच्या बाहेर सरपंचा इशारा महिंद्राला एक गुण कुस्तीची तंत्र शुद्ध माहिती देताना आंतरराष्ट्रीय पहिल्या आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच गुन्हे लागून पहिल्या फेरीची अखेरची तीस सेकंद वेळ चालू आहे स्कोरबोर्ड ची वायर हलवली तिथले प्रेक्षक बाजूला सोळा सेकंद राहिलेत पहिल्या फेरीचे स्क्रीन पासून बाजू लावा बा... दहा सेकंड मी अनाऊन्स करतोय त्या स्क्रीन पासून बाजू लावा दक्षता घ्या पहिल्या फेरीची समाप्ती

सेकंदाची विश्रांती संवाद आतमध्ये येऊ द्या पृथ्वीराज महोळ चला पटकन बॅट क्रमांक दोन वरती करायचंय का सचिन महाराज पृथ्वीराज आतमध्ये येऊया द्या एकच चला चालो है, चालो है। मी? चला, टाइम अनाऊन्स करतोय दर तीस सेकंदाने थोडा तरी काय करा लागतात सगळ्या गोष्टी आक्रमक झाला महेंद्र आपल्या गुणांची पिछाडी भरून काढण्यासाठी आघाडाच्या बाहेर परंतु ताबा मिळायला यशस्वी महेंद्राची दोन गुणांची वसुली कुस्तीचा गुंफलक लाल तीन ला ला दोन पिछाडीवर पडलेला महेंद्र आक्रमक बनलाय गुणांची नोंद केली आहे आणि आता आघाडीवर आहे महेंद्र गायकवाड सोलापूर राजेचे ती सेकंड समापुराजला अतिशय तुल्य लढत अरे को चालेल याचा राणे संग्राम गुंड सर टाइम सांगा टाइम पटाला लागण्याचा ला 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 प्रयत्न महिंद्राने झुडकाम लावलाय ताबा मिळवतोय आणि दोन गुणांची वसुली चीट करण्याचा महिंद्राचा प्रयत्न आणि सरपंचा घडलेल्या एस टीमध्ये महेंद्र गायकवाड सोलापूर सोलापूर शिवराज राक्षे संपलेला भेटलेला आहे माती मरामध्ये आजारली आहे केले मध्य राज्याचे उपमुख्यमंत्री विजेता ठरला महेंद्र गायकवाड सोलापूर जाधव साहेब आणि आयोजक महाराष्ट्र केसरी मातेभाग तृतीय क्रमांकासाठी लढत होणार विशाल बंगर सोलापूर लालपट्टीमध्ये या सुहास गोर्गे गोंदिया निळापट्टी मधिया